इथे झाकी प्रदर्शन करायचंय. तुम्ही शांतता ठेवली तर तो करुण रस निर्माण होईल, नाही तर मलाही सांगायला बरं वाटणार नाही हं? राजा हरिश्चंद्राला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये राजा हरिश्चंद्रानं आपलं संपूर्ण राज्य विश्वामित्रांना दान केलं. आता हे स्वप्न आहे, पण राजा हरिश्चंद्र मनात विचार करतो, अरे नाही, स्वप्न जरी असलं तरी मी दान केलंय, मला हे दान करावंच लागल, हे सत्यात उतरवावं लागल. विश्वामित्रांना बोलून घेतलं राजाने आणि म्हणतो, महाराज, मी माझं राज्य तुम्हाला दान देऊ इच्छितो, याचा स्वीकार करा. संकल्प सोडला विश्वामित्रांनी, ते राज्य आपल्याला घेतलं. अनेक संतांना भोजन राजा हरिश्चंद्राने दिलं आणि विश्वामित्र म्हणतात, राजा, तू आता संतांना भोजन दिलंस, या भोजनाच्या नंतर दक्षिणा देतात, ती दक्षिणा आम्हाला पाहिजे. राजा विचारामध्ये पडला, अरे मी सगळं राज्य दान केलंय, आता मी तुम्हाला दक्षिणा काय देणार महाराज? माझ्याकडे देण्यासाठी आता काही राहिलं नाही. पण विश्वामित्र म्हणतात, राजा, तुला दक्षिणा तर द्यावीच लागल, कमीत कमी एक एक मोहरा तरी. पूर्वी सोन्याचे शिक्के चालायचे, म्हणले एक एक मोहरा एका एका संतांना तुला द्यावी लागेल. आता 1100 संत जेवले होते, मग 1100 मोहरा द्यायच्या होत्या. राजा हरिश्चंद्रानं ठरवलं, आता दुसऱ्याच्या घरावर घरकाम करायचं, कुठंतरी काहीतरी काम शोधायचं आणि ही दक्षिणा मात्र चुकती करायची. राजाने आपले जे राजशू वस्त्र होते ते काढले, साधे कपडे घातले. हरिश्चंद्राची जी पत्नी होती ना तारा राणी, तिनंही आपले राजशू वस्त्र उतरवले, साधे कपडे घातले, बाळ रोहितला सोबत घेतलं आणि काम शोधण्यासाठी निघाले. सगळीकडे काम शोधलं मैबाप, पण काम काही सापडत नव्हतं. आणि विश्वामित्रांनी सांगितलं, राजा, हे राज्य तू मला दान केलंयस, तुला या राज्यामध्ये काम नाही मागता येणार, तुला माझ्या राज्यामध्ये काम नाही सापडता येणार. आता मात्र राजासमोर धर्म संकट उभं राहिलं माईबाप, काय करावं कळत नव्हतं. मग राजा ते राज्य सोडून काशी तीर्थाच्या ठिकाणी गेला. काशी एक अशी भूमी आहे, त्या भूमीचा ना कोणी आजपर्यंत राजा झाला ना इथून पुढेही होणार आहे. बस काशी क्षेत्राचा राजा फक्त आणि फक्त भोले शंकर. ते काशी ठिकाणी गेले आणि काम शोधलं, पण काम काही मिळालं नाही. सगळीकडे काम शोधलं, कोणी कामावर घ्यायला तयार नाही.
मग राजानं विचार केला, अरे काय करावं? राजा खिन्न अवस्थेमध्ये डोक्याला हात लावून बसलेला आहे. तारा राणी आपल्या पतीला म्हणते, स्वामी, तुम्ही मला बाजारात का विकत नाही? मला विकून जे पैसे मिळतील, ज्या मोहरा मिळतील, त्या विश्वामित्रांना द्या. राजा हरिश्चंद्र म्हणतो, तारा, स्वतःच्या पत्नीला बाजारात विकून धर्म निभावणारा तो कसला धर्मात्मा आहे? नाही तारा, मी तुला नाही विकू शकत. तारा म्हणते, स्वामी, तुम्ही नाही मला विकत आहे, मी माझ्या मर्जीनं विकली जाते. भरल्या बाजारामध्ये तारा राणी उभी, भरल्या बाजारात उभी राहिली आणि ओरडू लागली, अरे है कोई मुझे लेने वाला? है कोई मुझे खरीदने वाला? इतक्यामध्ये एक ब्राह्मण, एक पंडितजी तिथं आले. तारा राणीला विकत घेतलं, 500 मोहरा राजा हरिश्चंद्राच्या हातावरती दिल्या आणि तारा राणीला सांगितलं, हे बघ, तुला आमच्या घरातली सगळी कामं करावी लागतील, धुनी भांडी करावी लागल, माझी पत्नी आजारी असते, तिची सेवा करावी लागल. तारा म्हणते, मान्य आहे मला, ठीक आहे, मी सगळी कामं करेन. बघा, कालपर्यंत राजाची राणी होती, जिच्या हाताखाली नोकरानी होत्या, आज ती कोणाचे तरी धुणे भांडे करण्यासाठी जाते. काय दिवस आला मैबा, केवळ धर्म टिकवण्यासाठी, सत्य टिकवण्यासाठी. त्या ब्राह्मणाने, त्या पंडितजीनं ताराला सोबत घेतलं आणि आपल्या घराच्या दिशेनं निघाले. इतक्यामध्ये जो मुलगा होता ना, बाळ रोहित, तो मुलगा तारा राणीच्या पाठीमागे लागला. आई, मला पण तुझ्यासोबत यायचं ग, मी नाही एकटा राहू शकणार, मलाही तुझ्या बरोबर घेऊन चल. पण पंडितांना सांगितलं, खबरदार या मुलाला सोबत घेशील तर. मुलाला सोबत घेतलं तर तुझं कामात मन लागणार नाही, अजिबात मुलाला सोबत घेता येणार नाही. परंतु त्या बाळ रोहितनं आईच्या पदराला घट्ट मिठी टाकली आणि रोहित म्हणतो, आई, तू जर मला सोबत नेलं नाही ना तर हा बाळ रोहित मरल, आई, मला तुझ्या सोबत यायचंय. इतक्यामध्ये त्या पंडिताला कीव आली. त्या रोहितच्या बदल्यामध्ये 100 मोहरा दिल्या आणि बाळ रोहितला सोबत घेऊन तो पंडित घराकडे आला. असा बराचसा काळ मध्ये निघून गेला. आता राजा हरिश्चंद्र भरल्या बाजारात उभा आहे. अरे, मला कोणी विकत घेणार आहे का? मला कोणी खरेदी करणार आहे का? इतक्यामध्ये एक चांडाळ, एक डोम त्या ठिकाणी आला. कोणाला म्हणायचं डोम? जो स्मशानभूमीमध्ये स्मशानाची रखवाली करतो, राखण करतो, याला म्हणतात डोम.
तो राजा हरिश्चंद्राकडे आला आणि सांगितलं, हे बघ या 500 मोहरा, आजपासून तुला स्मशानाचं राखण करावं लागणार आहे. मान्य केलं राजानं, ठीक आहे. 500 मोहरा घेतला. आता हरिश्चंद्राच्या 500, तारा राणीच्या 500 आणि बाळ रोहितच्या 100 अशा एकूण 11 असे मोहरा विश्वामित्रांकडे सुपूर्द केल्या मैबाप. आणि आता हरिश्चंद्र राजा स्मशानाची राखण करतोय, तारा राणी दुसऱ्याच्या घरातली धुनी भांडी करते. एक दिवस असा आला, एक काळ रात्र अशी आली की बाळ रोहित बागेमध्ये फुलं आणायला गेला असताना एका सापानं दंश केला आणि बाळ रोहित त्याच ठिकाणी मरण पावला. बघा हे घडलं कधी? सकाळी 10 वाजता ही घटना घडलेली आहे. जशी ही बातमी तारा राणीला समजली, अरे माझं लेकरू सर्पदंश होऊन मरण पावलंय. लगबगीनं निघाली, धावतच निघाली, उंबरठ्यापर्यंत आली. पण पंडितजीनं सांगितलं, खबरदार तारा, उंबरठा ओलांडशील तर आधी घरातली कामं आटपावी लागतील तर तुला घराच्या बाहेर जाता येईल. डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रू वाहताय, दुःख अनावर झालं ताराला. डोळ्यामध्ये बाळ रोहित दिसू लागला. तारा राणी दिवसभर घरातली तशीच कामं आटोपली. आता रात्रीचे 10 वाजले, लक्षात ठेवा. बातमी घडली सकाळच्या 10ला, आता रात्रीचे 10 वाजले आहेत. आता कुठं तारा राणीला सवड मिळाली आपल्या लेकराकडे जायला, मेलेल्या लेकराला पाहायला. धावतच निघाली, अंधार पडलेला होता, रातकिडे किरकिर करत होते. जाऊन त्या बागेमध्ये पाहिलं तर लेकरू जमिनीवर पडलेलं, तोंडातून फेस निघत होता. उचललं बाळ रोहितला, आपल्या मांडीवरती घेतलं, डोक्यावरून हात फिरवत होती. पटापट लेकराचे पापे घेऊ लागले. अरे बाळा, मी किती अभागी नाहीये, अरे मेलेल्या लेकराला पाहायला सुद्धा मला एवढा वेळ लागला, मी किती अभागी नाही. म्हणून तारा मोठमोठ्यानं रडायला लागली. पुन्हा पुन्हा त्या रोहितकडे पाहून मोठ्या मोठ्यानं हंबरडा फोडू लागली. आज बघा, राजाची राणी आहे, पण आज पाठीवरून मायेनं हात फिरवणार कोणी नाही, सहानुभूती दाखवणार कोणी नाही, समज घालणार कोणी नाही. पण तारा राणीनं विचार केला, अरे याला असं ठेवून चालणार नाही, याला किडे खातील, याला मुंग्या खाऊन घेतील, याचा अंतिम संस्कार तर केला पाहिजे. अलगद लेकराला आपल्या हातावरती तारा राणीनं उचललं. स्मशानाच्या दिशेनं मंद पावलं टाकत ती तारा राणी निघाली. काय अवस्था आहे बघा माईबाप.
उघड्या डोळ्यानं आपल्या लेकराचा मृत्यू एक माऊली पाहते. आपल्या लेकराचं मरण पाहणं याच्यात वेगळं दुःख माईबापाला दुसरं कोणतं नाही. कारण ज्येष्ठाच्या आधी कनिष्ठाचे जाणे आणि केले उपराटे नारायणे. देवा, असं उरपाट का केलं? अरे, त्याच्या अगोदर मला का नाही घेऊन गेला? तारा राणीनं उचललं बाळ रोहितला, स्मशानाच्या दिशेनं निघाली. स्मशानामध्ये आली तर ते काशीचं स्मशानही माईबाप, मुडदे जळताय, चितांची आगच विझत नाही. जिकडं पाहावं तिकडं सगळी आगच आग दिसू लागली. लेकराच्या अंगावर टाकण्यासाठी कोरा कपडा नव्हता. तारा राणीनं मागचा पुढचा विचार केला नाही, आपला पदर फाडला, बाळ रोहितच्या अंगावरती झाकला आणि आता त्याला अग्नी डाग द्यायचा आहे. इतक्यामध्ये तिचं लक्ष सहज स्मशानाच्या कोपऱ्याला गेलं तर स्मशानाची राखण करणारा कोण होता? राजा हरिश्चंद्र. डोक्याला काळा कपडा गुंडाळलेला आहे, अंगावरचे कपडे मळकट झालेले आहेत, विस्कटलेले केस आहेत. त्या चितांच्या धुराने काळा कुट्ट झालेला तो राजा हरिश्चंद्र. तारा राणीनं त्याच्याकडे पाहिलं. सुरुवातीला ओळखलं नाही माईबाप, पण पुन्हा ओळख पोहोचली की अरे, हा माझा नवरा आहे. इतक्यामध्ये गावातून चार दोन माणसं धावत आली. अरे, पकडा या स्त्रीला, ही गावातली चोरी करून आली आहे, हिचा शिरच्छेद करा. तलवार राजा हरिश्चंद्राच्या हातात दिली आणि सांगितलं, राजा, या स्त्रीचा शिरच्छेद करायचा आहे. बघा, जो मारणार आहे तो पती आहे, जो मेलाय तो मुलगा आहे आणि जिला मारायचंय ती पत्नी आहे. राजा हरिश्चंद्र म्हणतो, हे विधाता, तूने कहा लाकर खडा कर दिया. परंतु धर्मामध्ये बांधला होता, 500 मोहरा घेतलेल्या होत्या. सत्य कधी सोडायचं नाही, धर्म कधी सोडायचा नाही. राजा हरिश्चंद्रानं तलवार हातात घेतली, तलवार सज्ज केली आणि आता तलवार तारा राणीला मारणार. एवढ्यामध्ये आता दगडालाही पाझर फुटला होता, तर परमात्मा स्वतःला कसं काय सावरू शकणार? भगवान परमात्मा प्रगट झाले आणि तलवार धरली. राजा थांब, बस, तुझी परीक्षा आता संपली. राजाला वाईट वाटलं. राजा म्हणतो, देवा, तुम्हाला माझ्यावर एवढा विश्वास नव्हता की मला एवढी कठीण परीक्षा तुम्ही द्यायला लावली? देव म्हणतात, राजा, तुला मी सत्यवादी म्हणलो असतो, तुला मी धर्मात्मा म्हणलो असतो रे, पण जगानं हे मान्य केलं नसतं. आज तू जगाला सिद्ध करून दाखवलंय की तू सत्यवादी आहे, खरंच तू धर्मात्मा राजा आहे. म्हणून ऐका बसलेली मंडळी, आपल्यावर कसलंही संकट आलं, कसलीही परिस्थिती आली तर धर्म कधी सोडायचा नाही, सत्य कधी सोडायचं नाही. छोट्या मोठ्या कारणासाठी आणि पैशासाठी भ्रष्टाचार कधी करायचा नाही, नीतीनं वागायचं. अनीतीनं वागताल ना तर तुमची आयुष्य बरबादीच आहे आणि नीतीनं वागताल ना तर तुम्ही अगदी ताऱ्यासारखे चमकत राहा. म्हणून धर्म सोडू नका. तुम्ही धर्माचं रक्षण केलं तर धर्म तुमचं रक्षण करणार आहे, लक्षात ठेवा. धर्मो रक्षति रक्षितः. आणि तुम्हीच जर धर्माचं रक्षण केलं नाही तर धर्म तुमचं कदापिही रक्षण करणार. म्हणून राजा हरिश्चंद्राच्या चरित्रातून एवढं शिकायचं की माणसानं धर्म सोडायचा नाही, धर्माचं रक्षण करायचं. सुंदर या ठिकाणी राजा हरिश्चंद्राचं चरित्र शुकाचार्य सांगतात. पुढे सूर्यवंशाचं वर्णन आले, तत्पूर्वी सुंदर असं एक भजन घेऊ आणि थोड्याच वेळात आपण या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाचा जन्म साजरा करणार आहे. टाळी वाजवायची सगळ्यांना, खाली हात बसायचं नाही.